नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anupama's vlogमध्ये. तर आज मी तुम्हाला काही असे मंगळवारी करण्याचे उपाय सांगणार आहे जे खूप सिद्ध असे उपाय आहेत. ते कराल तर तुम्हाला खूप फरक पडेल, खूप फरक जाणवेल. तर जीवनात तर अडचणी प्रत्येकाच्या असतात, कुणाला कुठल्या कुणाला कुठल्या कर्जाची समस्या आहेच. कर्ज म्हणजे असं डायरेक्ट कर्ज जरी आपण घेतलेलं नसलं तरी आपण खूप काही वस्तू घेतो, त्याचे ई एम आय असतात, घरी आपल्या जे आपले हेल्पर्स असतात त्यांचे प पैसे द्यायचे असतात, खूप काही आपल्याला देणे असतात. मग आपण घेताना तर ई एम आयवर वस्तू घेतो, पण देताना आपल्याला खूप असं कधी कधी खूप चिडचिड होते तारीख जवळ आली की. मग अशा पद्धतीच्या अडचणी प्रत्येकाच्या जीवनात असतात. कर्जाची समस्या असते, दुसऱ्या काही अडचणी असतात. मग ह्या अडचणी आपल्याला दूर करण्यासाठी मंगळवारचे काही उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हे उपाय खूप छान असे उपाय आहेत, तुम्ही कराल तर तुम्हालाही खूप फरक जाणवेल. आणि साधे सोपे, तुम्ही दैनंदिन जीवनात कधीही उपाय करू शकता असे उपाय आहेत. तर सुरुवातीला एक पहिला उपाय मी तुम्हाला सांगते. तर आपल्याला काय करायचं आहे, कुठल्याही मंगळवारी महिन्यातून एकदा करा, दोनदा करा, किंवा तुम्हाला दर मंगळवारी शक्य असेल तर दर मंगळवारीसुद्धा करा. दिवसभरात आपण सारखं श्रीराम श्रीराम असा जप करायचा आहे आपल्याला. जसं होईल तसं उठता बसता आपण काही काम करताना, असं नाही की तुम्हाला देवासमोरच बसायचं आणि तिथेच बसून हा जप करायचा आहे. तुम्ही कुठेही आपलं काम करत करत हा जप करू शकता. आणि मंगळवारी आपल्याला काय करायचं, मग दारात मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आणि हा दिवा हा दिवा आपल्याला काय करायचं, दारात लावलेला, आणि दुसरा एक दिवा करायचा आणि तो आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. आणि प्रार्थना करायची की माझ्या जीवनातल्या अडचणी दूर होऊ दे. तर आपल्याला हा दिवा आपल्याला मातीची पंती लावायची, आणि जर मातीची पंती नसेल तर आपल्याला कणकेचा दिवा करायचा, तोही चालतो. आणि तो कणकीचा दिवा जर केलेला असेल तर दुसरे दिवशी एखाद्या झाडाखाली ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून ते पक्षी खातील. जसजसं पक्षी ते दिवा खातील तसतसं आपल्या जीवनातली अडचणी कमी होतील. त्याचबरोबर आपल्याला मग नोकरीचे काही प्रॉब्लेम असतात. दुसरा उपाय मी तुम्हाला सांगते, नोकरीचे प्रॉब्लेम असतात, त्यात प्रमोशनचे प्रॉब्लेम असतात. काम तर खूप करतो, कष्ट करतो, पण प्रमोशन वेळेवर होत नाही. मग त्यामुळे पण आपल्याला खूप वाईट वाटत असतं, काय करावं समजत नाही. मग अशा वेळेस आपल्याला काय करायचं, सात मंगळवारी हा उपाय करायचा आहे. आपल्याला मारुतीच्या मंदिरात जायचं आहे. हनुमान मंदिरात जाऊन तिथे आपल्याला चमेलीचं तेल आणि कुंकू अर्पण करायचं आहे. चमेलीचं तेल आणि कुंकू अर्पण करायचं. ज्याला शक्य नाही, समजा मंदिरात जाणं शक्य नाही किंवा जवळपास मंदिर नाही, खूप दूर आहे, तर मग अशा व्यक्तींनी आपला हा उपाय घरी केला तरी चालतो. एखाद्या फोटोसमोर आपल्याला हा उपाय करायचा आहे मारुतीच्या, आणि तिथं पण चमेलीचा तेलाचा दिवा घरी लावायचा आहे. मग जिथं आपण ते चमेलीचं तेल अर्पण करणार होतो मारुतीला, तर ते तिथं अर्पण न करता घरी तेलाचा दिवा लावायचा आहे, मग घरी जर करत असाल तर. आणि जर मंदिरात जाऊन करत असाल तर तिथं आपल्याला चमेलीचं तेल अर्पण करायचं आहे आणि थोडंसं कुंकू व्हायचं आहे आणि ते कुंकू आपल्याला आपल्या कपाळाला पण लावायचं आहे. असा उपाय करायचा आहे. शक्य असेल तर रोजच करावा हा उपाय, आणि जर शक्य नसेल तर मंगळवारी करायचं आहे. मंगळवारी पण सुरुवात मंगळवारपासून करायची. संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुपाचा दिवा लावून हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे. आता ब बऱ्याच वेळा आपल्याला ह हनुमान चालिसा बऱ्याच जणांना पाठ झालेली असते, पुस्तक वगैरे हातात घ्यायची गरज नसते, तरी पण आपल्याला पुस्तक घेऊनच हनुमान चालिसा हनुमान चालिसेचा पाठ करायचा आहे. कारण तुम्ही पहा तिथं दिल जो यह पडे हनुमान चालिसा असं दिलेलं असतं, म्हणजे जर आपण वाचली तरच आपल्याला त्याचा नक्की फायदा होतो. म्हणून आपल्याला हनुमान चालिसा वाचायची हातात घेऊन आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावून आपल्याला हनुमान चालिसा पाठ करायची आहे. तर असा एक उपाय आहे. त्यानंतर तिसरा उपाय, बरेच आता हे झाले पैशाच्या अडचणी झाल्या, प्रमोशनच्या अडचणी झाल्या. तिसरी अडचण म्हणजे लग्न जमत नाहीत, लग्नात काही अडचणी येत असतात किंवा आजार पण असतात, असे पण खूप प्रॉब्लेम असतात आपल्याला. आजार पण येतं, सगळी निदान झालेले असतात, नि नॉर्मल रिपोर्ट असतात, तरी पण आजार पण येत वाटतं की काय मी आजारी आहे आजारी आहे असंच वाटत असतं, ते पण प्रॉब्लेम असतात. त्याचबरोबर लग्न जमत नाही, लग्न जमलेलं असेल तर काही नाही काही त्याच्यात अडचणी असतात. तर मग अशा वेळेला आपल्याला हा तिसरा उपाय मी तुम्हाला सांगते. त्यात काय करायचं आहे, सात मंगळवार आपल्याला मंदिरात जायचे, मारुतीच्या मंदिरात जायचे आणि तिथं केवढ्याचं अत्तर आपल्याला अर्पण करायचे आणि प्रत्येक वेळी नवीन बॉटल घेऊन जायची. जर शक्य नाही नवीन बॉटल घेऊन जाणं तुम्हाला शक्य नाही, तर तिथं जे पुजारी असतात त्यांना सांगायचे की या बॉटलमधलं अत्तर थोडंसं मारुतीरायाला लावा आणि ती बॉटल मला वापस द्या. आणि अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. दर मंगळवारी अत्तर केवढ्याचं हनुमानाला अर्पण करायचं आहे आणि फुल गुलाबाच्या फुलांचा हार आपल्याला द्यायचा आहे. त्याच दिवशी आपल्याला मारुतीरायाला गुलाबाच्या फुलांचा हार अर्पण करायचा आहे किंवा मग हार शक्य नसेल तर गुलाबाचं फूल तरी अर्पण करायचं आहे. आणि अशा पद्धतीनं हा उपाय करायचा आणि हे सात मंगळवारी हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय आपल्या आता बऱ्याच वेळा हनुमानाचे उपाय जेव्हा आपण सांगतो तेव्हा प्रश्न पडतो की हे पुरुषांनी करायचे की स्त्रियांनी करायचे, तर स्त्रियासुद्धा हनुमान हनुमानजीचे उपाय करू शकतात. आपल्याला तिथपर्यंत मंदिरात जाताच येतं, जे काय आपल्याला तिथं अर्पण करायचे ते आपण तिथल्या पुजारी जवळ देऊ शकतो आणि त्यांच्याजवळ देऊन आपल्याला हे उपाय करायचे. असं काही नाही आपण फक्त मंदिरात आपल्याला प्रवेश नसतो, काही ठिकाणी आहे की आतमध्ये गाभाऱ्यात प्रवेश नाही आहे स्त्रियांना, तर त्या पुजाऱ्यांजवळ देऊन हा उपाय करू शकतात. तर स्त्री आणि पुरुष दोघंही हनुमानजीचे उपाय करू शकतात, मारुतीरायाचे उपाय करू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. मंगळवारचे काही उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेत, हे उपाय नक्की करा, बघा तुम्हाला खूप फरक जाणवेल आणि सुंदर असे उपाय आहेत हे आणि याने नक्की फायदा होतो. तर करून पहा. तुम्हाला जसं मी नेहमी म्हणते की केल्याने होत आहे रे, आधी केलीच पाहिजे. आपण करायच्या अगोदर मनात कुठल्याही पद्धतीचं शंका कुशंका न आणता असे साधे सोपे उपाय केले तर आपल्या जीवनात खूप काही फरक पडतो, आपली विचार पॉझिटिव्ह होतात आणि मग आपल्याला मार्ग सुचत जातात. त्यामुळे नक्की हे उपाय करा आणि फरक तुम्हाला लगेच जाणवेल. सात मंगळवारचे इथं मी उपाय दिलेत, तुम्हाला दोन तीन मंगळवारमध्येच फरक जाणवेल. आणि तुम्ही मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये कसे वाटले उपाय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.